राष्ट्रीय समाज पक्ष घनसांगवी विधानसभा मतदारसंघामध्ये आज येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या नियोजनाची बैठक संपन्न झाली. या विधानसभा मतदारसंघामध्ये साधारणतः 14 जिल्हा परिषद गट आणि 2 नगर परिषद असा समावेश आहे. या 14 जिल्हा परिषद गटासाठी आणि 2 नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आज निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली. त्या निरीक्षकांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये जाऊन लोकांच्या मध्ये जाऊन आज महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे, आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा हवालदिल आहे, तरुण हा बेरोजगार आहे, अशा परिस्थितीमध्ये अनेक प्रश्नांना महाराष्ट्रामध्ये शेतकरी असेल, सामान्य माणूस आज त्रसलेला आहे. त्यामुळं लोकांमध्ये जाऊन जागृती सांगत आज महाराष्ट्रातील लोकशाही खऱ्या अर्थानं जिवंत आहे का, संविधानाची भाषा बोलणारे लोक आज संविधान पायदळी तुडवत आहेत, अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं आज लोकांमध्ये जागृती होणे ही काळाची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकांमध्ये जागृती निर्माण करत या घनसांगवी विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्ष येणाऱ्या निवडणुका हे स्वबळावर सामोरं जाणार असून यातील आज आमचे जे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते यांना सांगितलं आहे की येणारी निवडणूक आपल्याला ताकदीनं लढायची आहे. प्रत्येकानं आज उत्साहानं जबाबदारीचा स्वीकार करत येणाऱ्या काळामध्ये ज्यांना जी जी जबाबदारी दिली त्या त्या जबाबदारीवरती अत्यंत निष्ठेने प्रामाणिकपणे ताकदीनं काम करतील. कारण घनसांगवी विधानसभा मतदारसंघ ज्या मतदारसंघाने जानकर साहेबांवरती अतिशय सामान्य माणसाने प्रेम केलं, या मतदारसंघातील सामान्य जनता परभणी लोकसभेच्या वेळेला जानकर साहेबांना तन मन धनाने जानकर साहेबांच्या सोबत राहिली. सामान्य जनतेच्या माध्यमातून जानकर साहेबांना चांगलं मतदान मिळालं, पण आम्ही ज्यांच्यावरती विश्वास ठेवला अशा धनदांडग्या पुढाऱ्यांच्या माध्यमातून निश्चित आमचा विश्वासघात झाला आहे. भविष्याच्या काळामध्ये ज्यांनी विश्वासघात केला त्यांना राजकारणामध्ये घरी बसवण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष अतिशय चांगलं मजबूत संघटन उभा करून सामान्यचा सामान्य माणूस जिल्हा परिषद सदस्य झाला पाहिजे, शेतकऱ्याची भाषा बोलणारा पोरगा पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे, शहराच्या विकासाची भाषा बोलणारा, शहराचे प्रश्न समजून घेणारा, शहराचे प्रश्नांवरती लढणारा माणूस नगरसेवक झाला पाहिजे. सामान्य माणसाला संधी देण्यासाठी उपेक्षिताला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्याची भूमिका महादेवरावजी जानकर साहेबांची आणि या भूमिकेला सार्थ ठरवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये सर्व निवडणुका आम्ही ताकदीनं लढू, आज हा निर्धार निश्चय या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आला.